कोणी चिकन खाणारं असतं तर कोणी मच्छी खाणारं असतं, पण जे सुकी मच्छी खाणारे असतात ना, ते जगात भारी असतात. गरमागरम पिठी भात असो किंवा गरमागरम डाळ भात असो, एक सुकी मच्छी खाल्ल्यावर आपलं पोट भरतं आणि मन तृप्त होतं ना, तसंच आज इथे आपल्याला बघायला मिळणार आहे. ही व्हिडिओ नक्की तुम्ही पूर्ण पहा. आज अचानक भेट झाली ती विरारच्या विद्या काकूंशी आणि त्यांच्याकडे तुम्हाला मिळतील ती सुकी मच्छी. सुकी मच्छीमध्ये त्यांच्याकडे मिळेल तुम्हाला कर्दी, जवला, सोडे, जे ओली कोलमी असते त्यांना सुकवलं जातं ते सोडे. सोडा असो, कर्दी असो किंवा जवळा असो, ह्याची तुम्ही कांदा टोमॅटोवरती परतवून मस्त अशी भाजी बनवू शकता, ती पण भाकरी सोबत. तर आता इथे बघणार आहोत आपण खाडीचा जवळा, जो माझा सगळ्यात जास्त फेवरेट आहे. ही आहे खापी मच्छी, हिचं सगळ्यात जास्त सार बनवलं जातं. ही आहे दांडी मच्छी आणि मोदक मच्छी, म्हणजेच ह्याचं नाव आहे मोदक. ह्यांची भाजी बनवली जाते कांदा टोमॅटोवर. सुके बोंबील, ह्यांच्याबद्दल मी काय बोलू, फक्त तेल आणि मसाल्यामध्ये परतल्यावर ना जी चव येईल ना जेवणामध्ये, ओ हो हो. आणि त्यानंतर हे आहेत धोडी. विचार करा, गावी असाल आणि ही मच्छी चुलीत भाजून जर खायला मिळाली तर ओ हो हो, स्वर्ग सुखच. ही आहे सुरमई मच्छीचे तुकडे, अख्खे तुकडे आहेत आणि हे खारात भिजवलेले आहेत. तुम्ही हे 6 महिने पण बाहेर ठेवू शकता. आणि ही आहे अख्खी सुरमई, हो, सुकवलेली अख्खी सुरमई. आणि या काकींकडची जी मच्छी आहे ना, त्याचा वास तुम्हाला लांब लांबपर्यंत येणार नाही, एवढी ताजी मच्छी यांच्याकडे असते. काकींचं शॉप नाही आहे, काकी घरून व्यवसाय करतात. जर तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये सुकी मच्छी हवी असेल तर नक्की त्यांच्या खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा. मी इथे आमच्या आवडतीची सगळी मच्छी घेतलेली आहे, मग तुम्ही कसली वाट बघतायत? लवकरात लवकर कॉल करा.